नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली 15,340 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला अंदरसूल. आवक आलेली आहे 5000 क्विंटल. किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1300, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. यापुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 7005 क्विंटल. किमान दर आहे 500, कमाल दर आहे 1431, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये. यापुढील बाजार समिती आहे कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. आवक आलेली 10,560 क्विंटल. किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1575, सर्वसाधारण दर आहे 1180 रुपये.